हॅलो, हाय, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
गुडिया, ए गुडिया, काय होतं तुला? अभ्यास करते तू? कुठे गेलो होतो आपण?
झोप.
कुठे गेलो होतो? पिपीप घेऊन कुठे गेलो होतो आज? बोल पटकन. हा, हॉस्पिटलमध्ये गेलो होतो ना? हा, कुठे गेलो होतो सांग. हा, बोल ना बाबू. हम्म. डॉक्टरनी तुला टुचू टुचू केलं का? टुचू टुचू केलं डॉक्टरनी? काय केलं तुला? किती बाळ होते तिथे? बाळ होते ना बाळ? अजून काय होतं? हा, काही सांगायचं नाहीये चेरीला, तिला बरं वाटत नाहीये जरा. काय झालं सांग तुला? हम्म ना सांगणार. हम्म ना सांगणार. लूज मोशन होतात ना तुला? हम्म काय होते सांग?
खा ना तुम्ही जा. मग
लूज मोशन होत आहे चेरीला. आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो. हा, काय दिलं डॉक्टरांनी तुला? औषध काय दिलं? हो, औषध.
भात भात का मग भात हो, मग भात आहे न काय येऊ भात आहो.
हा हा दादू,
भाताचे ना मग. हा. काय झालं तुला? बरं नाही? ताप आलाय? नाही ताप आलाय.
हा, चेरीला आणलं हॉस्पिटलमधून. हा, डाळ खिचडी खाल्ली, जुजू केला आणि पाहतो तर मार्तंडला आता परत ताप आलाय.
धर
पाहू, औषध दिलं आहे त्याला, नाही बरं वाटलं तर त्यालाही हॉस्पिटलमध्ये जावं लागेल घेऊन. चिडचिड करतो, खूप चिडचिड करतो ताप आला की. हम्म
धर
खातो भाता तू?
धर.
भाता बोलतोय खायचं पण खात नाहीये.
आउट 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 आहे. भात आहे दादू, नको तुला भाता. मग भात नाही मग काय आहे? दादू भाताच आहे हा.
एलिफंट.
सकाळी खाल्ला ना तू भाता हा? हम्म.
नाही, त्या तोंडाला चवच नाहीये. नाही खायचं दादू तुला? काय खायचं मग बोल, काय खायचं तुला? मग भाताच आहे ना बाबा, तो भाताच आहे ना.
हो भाता ना. हो. नको. काय दिदू, एलिफंट येतो, एलिफंट.
असं चिडचिड करतात पहा चेरी आणि चिकू. काय लहान मुलांना काय झालं काय कळत नाहीये, नुसते चिडचिड करतात, त्यांनाही सांगताही येत नाही हो ना.
तिकडे तिकडे पडलं परत परत कुठे जायचं दादू आपल्याला? बाहेर जायचे बेबी, दुखतंय तरी बाहेर जायचे बेबी.
<laughs> एवढं बरं नाही तरी त्याला बाहेर जायचंय.
आणि बाहेर तर हाय किती ऊन आहे ना.
तुला ताप आलाय ना आता?
हाय. हा. नाही नाही, तुझं नाही, तुझं नाही, तुझं नाही.
काय करते गुडिया?
तर तुम्हाला खाऊ आणतो मी, बाहेर आणतो खाऊ.
काय करते? अभ्यास अभ्यास.
काय करतोय अभ्यास? मला सन दाखव तिथं कुठे सन. सन सन शोध, कुठे आहे सन? शोध बरं सन आणि मून शोध, शोध पटापटा.
सन आणि मून कुठे दाखव ग. कोणाचा आणले दीदी तू अभ्यास हा? कोणाचा आणलाय? कोणाचा आणलाय तू सांग.
बघ करून बघ ना.
तन्मय दादाचा आणलाय ना? तन्मय दादाचं घेऊन आली ना तू? कोणी आणलं? तन्वी दीदीचं नाही, तन्वी दीदीचं आहे बोलते. तन्वी दीदीचं नाही, तन्मय दादाचं आहे. तन्वी दीदी, तन्वी दीदी कुठे गेली आहे? कुठे गेली तन्वी दीदी? कुठे गेली सांग ना.
हा, कुठे आहे का सन? सन कुठे आहे? तो तो काला सन, सन आला शे- शेवटच्या ह्याच्यात. हा, तिकडे नाही, कुठे बघ शेवटी शेवटी शेवटी. हा, अजून पलट. हा हा, तिकडे बघ, तिकडे नाही, तिकडे नाही. हा काय सन.
सन.
आणि मून कुठे आहे? मून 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 कुठे आहे? मून नाही, तो काय ते काय सन काय ते? हा, मून कुठे? मून म्हणजे तुला काय सांगितलं होतं? चांदमामा म्हणजे मून. काय? हम्म, चांदमामा मून.
तर तुम्हाला ते बॉल सांगतो.
कसले बॉल्स?
दादू बस बरं इथं. दादू खाली बस. इकडे बस, इकडे.
चल जायचं का गाडीवर? पिपीप घेऊन जायचं का बाहेर? मग काय करायचं? मग चल बसा पिपीवर जाऊ आपण बाहेर. दीदीच आहे. बरं रडायचं नाही मार्तंड, रडायचं नाही. तुझी घे, तुझी घे पिपीप. चल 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 चल, माझ्या सोन्याला बरं नाही. चल घे तुझं पिपीप घे, तुझं पिपीप घे दादू, घे घे. ओ ग माझं बोन रडू आलं ग बाबा. दादूचं पिपीप कुठे आहे? कुठे आहे? मग घे. चल बाबू, चल जाऊ आपण बाहेर. कोणाच्या घरी जायचं? बाहेर दादाचं आहे. घे मग, चल तुझी पिपीप घे, चल बस. नको मग कुठे जायचं दीदी? दादू कुठं जायचं? अगं बाहेर जायचं पण दादू नाही ना उठत आहे. जायचं दीदी? दादू जायचं का बाबू? कुणाच्या घरी जायचं? सिद्धीच्या घरी जायचंय. आणि सिद्धी जुजू करत असल्यावर नाही ना. बर चल, चला चला चल दिदू, दादू बस ना, जाऊ ना आपण. चल बाहेर राऊंड राऊंड करू नंतर बाहेर चल.
हा धर.
दादू
साधी दिदू चड्डी.
मारतण
छान छान आहे दिदू, छान छान, रडू नाही. नाही तो हवा ते म्हणलं खायला पण कमी खाते, तुमची मागं ती खाते.
हाय ना बाहेर? किती हाय रे. हा उन्हाच्या खूप झळायला लागतात ते. हम्म हो ना. मार्तंडला पण आणलं हॉस्पिटलमधून त्याच्या बाबांनी जाऊन. खूप ताप आलेला त्यांना, रात्रभर झोपले नाही चिकू आणि चेरी. हम्म. कमी होतोय ताप औषध दिल्याने, नंतर परत वाढतोय जरा. दिले तर औषध वगैरे लिहून दिले ते त्यांना.
पाहू आता दोन तीन दिवस राहतो म्हणे डॉक्टर, तीन दिवसांनी जरा कमी होईल. कमी होतोय पण थोड्या वेळाने परत वाढतोय, एक पाच सहा तासाने. दादू हाय कर. आज काहीच हाय नाही बाय नाही, काही करणार नाही चिकू चेरी. अरे या चेरी पा फक्त मांडीवर बसून राहिली, झोपून राहिलेत आज दोघे पण. बरं नाही लेकरांना, ऊन खूप आहे, तुम्ही काळजी घ्या लहान मुलांची. पाणी जास्त द्या म्हणजे डिहायड्रेशन वगैरे होणार नाही. नारळ पाणी द्या, लिंबू सरबत द्या. हो ना दिदू? आता काय खायचं तुला? भाता. आता भाता खायचंय. हा, खाल्लं नाही सकाळपासून काहीच त्यांनी, फक्त ओ आर एस पिलेत. हो ना? हाय कर, से हाय हाय. काळजी घ्या म्हणा सगळ्यांनी, खूप ऊन आहे बाहेर, आम्हाला ताप आलाय खूप. हो ना? जेवण जात नाही बिलकुल, फक्त लिक्विडवर आहे ते. चला बाय, त्यांना खाऊ घालते आता.